Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, स्वागत आहे तुमचे सविता फावडे अकॅडमीमध्ये. हा आहे आपला मराठीचा तास. आज या तासाला आपण अभ्यासणार आहोत आपली माऊली मराठीची अभ्यास पुस्तिका आणि आपला आजचा धडा आहे दुसरा, चतुर्बकरे. आज आपल्याबरोबर एक आपली मैत्रीण देखील आहे. हॅलो.
हॅलो.
चला, तू वाचू लागणार ना, माझ्यासोबत बोलणार ना, सांगणार ना आपल्या दोस्तांना प्रश्नांची उत्तरं? मी प्रश्न वाचणार आणि तू उत्तर देणार, ओके?
ठीक आहे.
चालेल. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, गावातून काय वाहत होते?
गावातून नदी वाहत होते.
गुड, छान छान. प्रश्न दुसरा, फळीवरून एका वेळेस किती जण जाऊ शकत असे?
फळीवरून एका वेळेस एक जण जाऊ शकत असे.
छान छान. प्रश्न तिसरा, दोन्ही बोकड कशात पडले?
दोन्ही बोकड नदीत पडले.
प्रश्न चौथा, कोणी पूल पार केला?
बकऱ्यांनी पूल पार केला.
प्रश्न पाचवा, या पाठाचे तात्पर्य काय आहे?
या पाठाचे तात्पर्य
भांडणामुळे लाभ
भांडणामुळे लाभ न नुकसान होते.
Very good. म्हणजे या हा पाठ आपल्याला हा धडा शिकवतो की भांडण करायचे नाही, नाही तर नुकसानच होते. म्हणून वर्गात कोणाबरोबर भांडायचं नाही. काय पन्नवी?
हो, मी नाही भांडत, पण माझे क्लास फ्रेंड्स तर करतात तसं.
प्रश्न सहावा, जंगलात कोण राहत होते? जंगलात पशु व पक्षी राहत होते.
होते.
आणि हे आहे पर्णवीचंच बुक. त्याच्यामध्ये बघा कशी ती विसरली आहे काना मात्रा वेलांटी. जंगलात कोण राहत होते? जंगलात पशु व पक्षी राहत होत केलंय, होते. प्रश्न सातवा, जंगलातील प्राणी कोठे येत असत?
जंगलातले प्राणी रामपूर गावात येत अस येत असत.
रमपूर, रमपूर तू केलंय. जंगलात प्राणी रामपूर रा रामपूर गावात येत असत. जंगलातील, जंगलातील.
जंगलातील प्राणी रामपूर गावात येत असत. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ते लिहा. एक घनदाट जंगल होते.
बरोबर.
गावातून समुद्र वाहत होता.
चूक.
ते दोघे पुलाच्या मधोमध आले.
बरोबर.
दोघेही सुखरूप पलीकडे पोहोचले.
बरोबर.
ते दोघे पुलाच्या टोकाला आले.
चूक.
व्हेरी गुड, छान छान. तर चला पुढे आहे, बकरे शहाणे व समजूतदार होते.
बरोबर.
दोन्ही बोकडात भांडण जुंपले.
बरोबर.
छान छान. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, दोघांनी पूल कसा पार केला?
एक बकरा एक बकरा खाली
एक बकरा खाली. पर्णवीने खाली कुठे लिहिलेला आहे? Don't do that, असं नाही लिहायचं. बकरा खाली इथेच लिहायचा ली. बकरा खाली बसला. एक बकरा खाली बसला आणि दुसरा बकरा उडी मारून पलीकडे गेला. त्यानंतर पहिला बकरा उठला, तोही चालू लागला. प्रश्न दुसरा आहे, दोन्ही बोकड का भांडू लागले? पर्णवी सांगणार उत्तर?
हा.
हम्म.
एका तीरावरून दुस दुसऱ्या दुसरी दुसऱ्या
एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जायचे होते, यावरून दोन्ही बकऱ्यांमध्ये भांडण जुंपले. कधी पण वेळ घालवायचा नाही, पटापट उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा.
हा.
प्रश्न चौथा, खालील शब्दाचे वचन बदला. बोकड,
बोकड,
लांडगा.
लांडगे.
येथे सुद्धा चुकलेला आहे काना मात्रा वेलांटी, म्हणून आपण लिहिलेलं बरोबर आहे की नाही हे किती वेळा लिहिणार तुम्ही? लेफ्ट हँडने मला लिहायला होत नाही, असं लिहूया. लांडगे. हम्म. आवळा, आवळे. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा.
नदीवर फळीचा अरुंद पूल होता.
छान छान. दुसरा, चतुर बकऱ्यांच्या शहाणपणामुळे ते आनंदी झाले. तिसरा, नदी नेहमी तुडुंब भरून वाहत असे. चौथा, दोन्ही बोकड नदीत पडले. प्रश्न सहावा, चल पर्णवी पटापट बोलायचं. शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. अरण्याचा राजा,
सिंह,
देव नाही असे मानणारा,
नास्तिक,
कथा लिहिणारा.
कथाकार.
छान छान. चला आता पाठीमागचे पान बघूयात. तर पाठीमागे आहे रामचे चातुर्य. तर चला आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप सारा अभ्यास करा. Thank you.
Bye.